नमस्कार, आपण पाहताय Vजण-मत NEWS चॅनेल. कोगनोळीमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात. भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन कोगनोळी ग्रामपंचायत कार्यालयासह विविध शाळा, सहकारी संस्था, पतसंस्था, शासकीय व निमशासकीय कार्यालयांच्या मध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच संपूर्ण कोगनोळीमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त नवचैतन्याचे वातावरण दिसून येत होते. ठिकठिकाणी देशभक्तीपर गीतांची धूनही ऐकावयास मिळत होती. हॉटेल व्यावसायिकांनी मात्र तब्बल एक हजार किलोच्या वरती जिलेबीची विक्री स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने केल्याचे समजते. कोगनोळी ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या अध्यक्षा सौ अक्काताई अप्पासो खोत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतीच्या उपाध्यक्षा सौ कल्पना आवटे यांच्यासह ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, कर्मचारी, अंगणवाडी सेविका व विद्यार्थी उपस्थित होते. श्री दत्तगुरु पतसंस्था या ठिकाणी संस्थेचे कार्याध्यक्ष निलेश खोत यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन खोत, प्रकाश गायकवाड, तानाजी जाधव, संस्थेच्या मॅनेजर विदुला हेगडे यांच्यासह संस्थेचे सर्व सभासद, कर्मचारी उपस्थित होते. व्हिजन कोऑपरेटिव्ह सोसायटी या ठिकाणी अरुण पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अभिजित पाटील, सुनील गिरगावे, रणजित सूर्यवंशी, के डी पाटील, बाळासो पाटील यांच्यासह संस्थेचे सभासद व कर्मचारी उपस्थित होते. महालक्ष्मी पतसंस्था या ठिकाणी पी जे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले, तर ध्वजस्तंभ पूजन मधुकर पाटील व रामगोंडा कगुडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब कागले यांच्यासह संस्थेचे सर्व संचालक, सभासद व कर्मचारी उपस्थित होते. हलसिद्धनाथ पतसंस्था या ठिकाणी संस्थेचे विद्यमान चेअरमन देऊ बाळू कोळी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उद्धव काजवे महाराज, राजाराम चौगुले, सुनील जगताप, डॉक्टर अण्णासाहेब चौगुले यांच्यासह संस्थेचे सर्व संचालक, सभासद, कर्मचारी उपस्थित होते. शिवसंघर्ष अकॅडमी कोगनोळी या ठिकाणी आदित्य खोत या विद्यार्थ्याच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अकॅडमीचे प्रमुख हर्षद ढोबळे, सर्व शिक्षक व प्रशिक्षणार्थी विद्यार्थी उपस्थित होते. तलाठी कार्यालय या ठिकाणी सिकंदर बागवान यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी लक्ष्मण पुजारी, तलाठी सुकांत माने व ग्रामस्थ उपस्थित होते. प्रियदर्शनी महिला पतसंस्था या ठिकाणी निवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी बंडोपंत संकेश संकेश्वरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थेचे मॅनेजर जगन्नाथ खोत, यशवंत दिवटे यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. मराठी मुलामुलींची शाळा कोगनोळी या ठिकाणी पंकज पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक धनंजय ढोबळे, प्रभारी मुख्याध्यापक बाळासाहेब कागले यांच्यासह शाळेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक, शाळा सुधारणा समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. सरकारी मराठी शाळा हणबरवाडी या ठिकाणी शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष सचिन पाटील व ग्रामपंचायत सदस्य कृष्णात खोत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक नाईक सर यांच्यासह शाळा सुधारणा समितीचे सर्व सदस्य, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. इंग्लिश मीडियम स्कूल कोगनोळी या ठिकाणी संस्थेचे संचालक डॉक्टर दौलत जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन रत्नदीप चौगुले, प्राचार्य चंद्रशेखर कुलकर्णी, संभाजी माने, ग्रामपंचायत सदस्य विद्याताई वटकर, साधना पाटील, डॉक्टर अण्णासाहेब चौगुले, सुनील जगताप, राज kolekar यांच्यासह संस्थेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Vजण-मत NEWSसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
नाम नहीं एक जश्न है भारत, रग रग में है जीत की आदत, ऐसा हुनर दुश्मन भी सलामी दे. तू सूरज हम तेरे उजाले, तुझसे जुदा नहीं होने वाले, आखिर तक हम सफर ते होंगे के. जय हिंद जो नस नस में है, हर बाजी फिर बस में है, जिद ठान के हिंदोस्तां बोले. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां.
प्रवेश. आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण.
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.